या राजेगावला एक अंध व्यक्ती होती, त्यांचं नाव वैकुंठवासी मच्छिंद्रबुवा राजेगावकर. आणि ब- ते रा राहायला रा रानात होते. मग भजन असलं का आपल्या बाबांच्या फडावर होते. उमरेकर बाबाचे लय लाडके. ते इथं पांढरीच्या पोलावर दमडी घेऊन पैसे मागायचे, टुंग टुंग टुकुक टुक टुक टुकुक. उमरेकर बाबा म्हणजे महाराज चिरा दिसला का त्याचा दगड कसा घडन हे विचार असलेली व्यक्ती होती महाराज. त्यांनी माणसं तोडली नाही कधी. ए, उमरेकर बाबा ह्या गावात मिस्त्रीकडे नेहमी यायचे बघा, ते मिस्त्रीकडे यायचे. उमरेकर बाबाने ते तिथे एसटी थांबली, ते मच्छिंद्र बाबा आंधळे शिरले, टुंग टुंग टुकुक टुक टुक टुकुक. अरे कुठला आहे रे बाळा तू? म्हणजे मी राजेगावचा आहे. काय नाव आहे तुझं? मच्छिंदर. काय करतो? म्हणले इथं भीक मागत असतो. बर, किती भीक भेटते? म्हणले दिवसाचा रुपया, कोणी पाच पैसे, त्या काळात पाच पैसे चालायचे ना, एक आणा दोन आणा रुपया. उमरेकर बाबा लय हुशार. त्यांनी मी तुला रोजचे दहा रुपये देतो, येशील का माझ्याबरोबर? मच्छिंद्रबाबा म्हणले माझा आवाज ओळखीचा वाटतोय, तुम्ही रघुनाथ महाराज उमरेकर आहेत का? म्हणले हो. तुमचं कीर्तन आमच्या गावात असतं? म्हणले हो हो. माझ्याबरोबर येशील का, मी तुला पखवाज शिकवतो, भजन शिकवतो. पाहता काय पांढरीच्या पुलावरून माणूस नेला त्यांनी महाराज. काय महाराज काय प्रेम असेल समाजाविषयी, याला म्हणायचं माणसं धरायचं ज्ञान. तर काही तर नुसते उधळून द्यायलाच बसलेत महाराज. अरे तुम्ही का आ? हो तेच सांगायचंय ना. गे नेऊन गेलं ते गायक केलं त्यांना चांगलं, वादक केलं चांगले, कीर्तनकार केले. एरवी कीर्तनाला जायचे. एक दिवस त्यांना भजनाला रानातून कोणीतरी आणलं. एकादशीचं दोन अडीच वाजेपर्यंत भजन झालं, सगळे गेले निघून. मच्छिंद्रबाला रानात कोणी नेऊन सोडायलाच नाही. एक माणूस आला, मच्छिंद्रबा चला मी तुम्हाला घेऊन रानात नेऊन सोडतो. मग मच्छिंद्रबाचा हात धरला, वस्तीवर नेऊन सोडलं. मच्छिंद्रबाने हात धरला, कोण आहे तू सांग तर मला. ते म्हणले सांगायसाठी आलेलोच नाही, तुम्हाला दर्शन द्यायला आलोय. आणि देवाने त्या माणसाचा हात धरून त्याला वस्तीवर नेऊन सोडला महाराज. वा, हे भजनाचा परिणाम आहे महाराज. हा.